नमस्कार आमच्या शेतकरी बांधवांनो, Ghanshyam dairy farm, new Panvel, Navi Mumbai, Khanav, Morbe, Maharashtra इथून आम्ही आज हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. तुम्ही पाहू शकता 9 ताजी म्हैस, जिची दूध देण्याची क्षमता आहे एका वेळ टायमाची 6 लिटरची, त्याप्रमाणे 12 लिटर दूध देण्याची यांची क्षमता आहे. आणि हे सर्व म्हशी घेतलेल्या आहेत आहे आम्ही गुजरात बाबर जंगल. तुम्ही पाहू शकता ही आमची पहिली म्हस आहे. ही भुऱ्या कलरची म्हस आहे आणि हिच्या खाली पाडा आहे, तो 6 ते 7 दिवसाचा पाडा आहे. हिची पण दूध देण्याची क्षमता 12 लिटरची आहे. क्वालिटी तुम्ही बघू शकता. ही दुसऱ्या नंबरची म्हस आहे, ही गाभण आहे. हिची पण दूध देण्याची जी क्षमता आहे 12 लिटरची आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या कॉन्टॅक्ट नंबर जो स्क्रीनवरती दिलेला आहे तिकडे नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, नाहीतर आमच्या फार्मला व्हिजिट करू शकता. ही आहे आमच्या तिसऱ्या नंबरची म्हस. हिची पण दूध देण्याची क्षमता 12 लिटरची आहे. आणि सर्व जे म्हशी घेतलेले आहेत ते बाबर जंगल गुजरात मधून घेतलेले आहेत. चेक करून घेतलेले आहे त्यांचे दूध 12 लिटर. ही आहे आमच्या चौथ्या नंबरची म्हस. ही पण तुम्ही बघू शकता, हिची कदकाठी बघू शकता, हिची क्वालिटी बघू शकता. ही गाभण आहे, पण आता इकडे आमच्या फार्मवरती ही ताजी झालेली आहे. आणि हिची पण दूध देण्याची क्षमता जी आहे ती 12 लिटरची आहे. तुम्ही हिची क्वालिटी बघू शकता. ही आहे आमच्या पाचव्या नंबरची म्हस. हिच्या खाली पण पाडा आहे आणि हिची जी दूध देण्याची क्षमता आहे ती 12 ते 14 लिटरची आहे. ही जी क्वालिटीमध्ये जाफरा क्रॉस आहे, जाफराबादी क्रॉस आहे ही, आणि हिची क्वालिटी तुम्ही बघू शकता, चांगल्या क्वालिटीची आहे.
ही आहे 6व्या नंबरची म्हस. हिची पण दूध देण्याची क्षमता 12 लिटरची आहे आणि हिची क्वालिटी तुम्ही बघू शकता. ही सर्व म्हशी जे आम्ही घेतले आहे ते बाबर जंगल आणि शेतकऱ्यांकडून घेतलेल्या आहे म्हशी आहेत. सर्व गावागावामध्ये फिरून चेक करून त्याच्यानंतर घेतलेल्या म्हशी आहेत. तर तुम्ही नक्की चेक करू शकता. क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज केलेला नाही, आम्ही टॉप क्वालिटीच्या म्हशी घेतलेल्या आहेत. अधिक माहितीसाठी आमच्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की आम्हाला कॉल करून माहिती घेऊ शकता. ही आहे आमच्या 7व्या नंबरची म्हस. ही गुजरात बाबर जंगल इथे गाभण होती, पण इकडे आमच्या फार्मवरती आल्यावरती ही ताजी झालेली आहे. हिच्या पण खाली पाडा आहे आणि हिची पण दूध देण्याची क्षमता 12 लिटरची आहे. क्वालिटी तुम्ही चेक करू शकता, टॉप क्वालिटीची आहे. ही आहे आमच्या 8व्या नंबरची म्हस आणि ही मिंडी जातीतली म्हस आहे. ही पण गुजरात बाबर जंगल इथे गाभण होती, पण आता ही ताजी झालेली आहे. हिच्या खाली सुद्धा पाडा आहे आणि हिची पण दूध देण्याची क्षमता 12 ते 14 लिटरची आहे. क्वालिटी तुम्ही बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हस आहे. आमच्या फार्मला नक्की व्हिजिट करा आणि पहा, जी क्वालिटी आम्ही सांगितलेली आहे त्याच क्वालिटीच्या प्रमाणे तुम्हाला ही म्हशी भेटतील. ही 9व्या नंबरची म्हस आहे आमची, टॉप क्वालिटीची म्हस आहे. हिची पण दूध देण्याची क्षमता 12 लिटरची आहे. क्वालिटी बघू शकता, ही एकदम चांगल्या क्वालिटीची म्हस आहे. ही पण ताजी आहे. ही सर्व म्हशी आमच्या फार्मवरती अवेलेबल आहेत. ऍड्रेस आहे Ghanshyam dairy farm, new Panvel, Navi Mumbai, Maharashtra, Khanavgaon. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की आम्हाला संपर्क करा, आमच्या फार्मला व्हिजिट करा, पहिल्यांदा पहा, आवडल्यास तुम्ही यांची खरेदी करू शकता. बघू शकता तुम्ही यांची क्वालिटी. हे सर्व जे घेतलेले आहेत म्हशी हे बाबर जंगल गुजरात मधून घेतलेले आहेत. आमचं युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. घनश्याम डेअरी फार्म हा आमचा युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा. ज्यांना पण 9 म्हशीची लाईन पाहिजे असेल ते आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही त्यांच्यासाठी गुजरातला जाऊन चांगल्या क्वालिटीचे म्हशी आणून देऊ शकतो. ज्यांना 9 पाहिजे, 5 पाहिजे, 2 म्हशी पाहिजे त्यांच्यासाठी आम्ही गुजरातला जाऊन नवीन म्हशी आणून देऊ शकतो. ताज्या म्हशी हव्या असतील तर ताज्या म्हशी, गाभण पाहिजे असेल तर गाभण आणून देऊ शकतो आम्ही. तर नक्की आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.